जो व्हिडिओ मी केला होता की स्वामी माझ्या प्रश्नांची उत्तरं कशी देतात, त्याच्याबद्दल जो मी व्हिडिओ सांगितला होता की आपण आपला प्रश्न स्वामींना कसा विचारावा आणि ते योग्य उत्तर देतील का, तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला तुमच्या देवाऱ्यासमोर जिथे स्वामींची मूर्ती आहे, फोटो आहे, तिथे तुम्हाला 5 मिनिटं बसायचं आहे, स्वामींचं स्मरण करायचं आहे. आजूबाजूच्या लोकांचा आवाज, गाड्यांचा आवाज, जे काही असेल ते सगळं विसरून जायचं आहे. ही गोष्ट करण्याची सगळ्यात सोपी वेळ मी तुम्हाला सांगते, एकतर सकाळी सकाळी पहाटे 5, 6, 7च्या आत किंवा रात्री झोपण्याच्या आधी तुम्हाला देवाऱ्यासमोर बसायचं आहे, स्वामींना समोर बघायचं आहे. स्वामींचा फोटो असेल, मूर्ती असेल तर अतिउत्तम, त्यांना तुमचा प्रश्न विचारायचा आहे, डोळे बंद करायचे आहे आणि विचार करायचा आहे. त्यावेळेस तुम्हाला स्वतः स्वामी येऊन तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतील. आणि तुम्हाला तरीही तुम्हाला कळत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला दुसऱ्या दिवशी म्हणजे समजा तुम्ही हा प्रश्न विचारला आहे त्या त्या दिवसाच्या दुसऱ्या दिवशी किंवा सकाळी विचारला तर तो पूर्ण दिवस तुम्हाला सलग लक्ष राहू द्यायचं आहे की तुमच्या दिवसभरातल्या घडामोडीत काही वेगळं घडतंय का, काहीतरी कुठं तुम्हाला दिसतंय का, काहीतरी कुठं तुम्हाला वेगळी गोष्ट घडतीये का. त्यामध्ये तुमच्या घरातली काम करणारी बाई असू दे, तुमच्या आजूबाजूची लोकं असू दे, तुमचे रिलेटिव्ह असू दे, तुमचे फ्रेंड्स असू दे, त्यांच्याशी रिलेटेड काहीतरी असं वेगळं घडेल आणि तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळेल. हे स्वतः मी अनुभवलेलं आहे, मला स्वतः अशा प्रकारे उत्तरं मिळालेली आहे. त्यामुळे तुम्हाला मी सांगते, पहाटे केलं 7 वाजेच्या आत तर दिवसभराची घडामोडीवर लक्ष ठेवायचं आहे आणि रात्री जर का झोपण्याआधी केली तर तुम्हाला दुसऱ्या दिवसांच्या घडामोडींवर तुम्हाला लक्ष ठेवायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर नक्कीच मिळतं, 100% गॅरंटी मी येऊन सांगते, कारण स्वामी स्वतः येऊन घडामोडी त्या करतात आणि त्यानुसार तुम्हाला तुमचं उत्तर ते देतात. विश्वास असला सगळ्या गोष्टी होतात. श्री स्वामी समर्थ.